गोव्याचे मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर यांच्या निधनामुळे देशानं एक सच्चा देशभक्त, कर्तव्यनिष्ठ, त्याचबरोबर साधी राहणी जपणारा आणि सामान्यांशी आपली नाळ कायम राखणारा असा नेता गमावलाय आणि त्या नेत्याची उणीव कधीही भरून न येणारी आहे. त्याचबरोबर आज मनोहर पर्रीकर यांच्या अंतिम प्रवासाला सुरुवात झाली आहे. त्यांचं पार्थिव आता गोव्यातल्या भाजपच्या कार्यालयात ठेवण्यात आलं आहे. काही वेळानंतर जनसामान्यांसाठी त्यांचं अंत्यदर्शन सुरू होणार आहे. संध्याकाळी 5 वाजता त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार होणार आहेत. 2 वर्ष 4 महिने मनोहर पर्रीकरांनी संरक्षण मंत्री म्हणून, देशाचं संरक्षण मंत्री म्हणून कारभार पाहिला. त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये संरक्षण दलाच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचे निर्णय घेतले. संरक्षण दलाला सुसज्ज करण्यासाठी, संरक्षण दलाचं आधुनिकीकरण करण्यासाठी ज्या आवश्यक प्रक्रिया होत्या त्या त्यांनी त्यांच्या कार्यकाळात पूर्ण केल्या. त्यांच्यासोबत काम करण्याचं भाग्य ज्यांना लाभलं ते संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे सध्या आपल्याबरोबर आहेत. आपण त्यांच्याशी अधिक चर्चा करूयात. सुभाष भामरे, मनोहर पर्रीकरांसारखा एक सच्चा देशभक्त नेता, त्याचबरोबर साधी राहणी जपणारा, सामान्यांशी असलेली नाळ कायम ठेवणारा असा नेता आज आपल्यात नाहीये. तुम्ही त्यांच्यासोबत त्यांच्याच मंत्रालयात काम केलं, काय तुमच्या आठवणी आहेत? सुभाष भामरे, आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय? काही कारणास्तव आपला संपर्क सुभाष भामरे यांच्याशी होऊ शकत नाही, पण पुन्हा एकदा त्यांच्याशी संपर्क साधून या सगळ्या 2 वर्षाच्या कार्यकाळात पर्रीकरांसोबतच्या आठवणी त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. तुर्तास मनोहर पर्रीकरांचं पार्थिव सध्या गोव्यातल्या भाजप कार्यालयात आणण्यात येत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतः आज मनोहर पर्रीकरांना निरोप देण्यासाठी गोव्यात दाखल होत आहेत. 11 वाजता ते दिल्लीहून गोव्यासाठी रवाना होणार आहेत. आयुष्यभर अतिशय साधेपणानं वावरलेला असा हा नेता, या नेत्याचा हा अंतिम प्रवास सुरू आहे. ही थेट दृश्य आहेत मनोहर पर्रीकरांच्या अंतिम प्रवासाची.
1994 साली सुरू झालेला त्यांचा राजकीय प्रवास, गोव्याचं मुख्यमंत्रीपद त्यांनी भूषवलं, देशाचे संरक्षण मंत्री ते होते. त्यांच्याच कार्यकाळात म्यानमारमधला सर्जिकल स्ट्राईक आणि पाकिस्तानातला सर्जिकल स्ट्राईक घडला. आपण संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे आता आपल्यासोबत आहेत. भामरे साहेब, तुमच्या पर्रीकरांसोबतच्या आठवणी सुरुवातीला आम्हाला सांगाल?
काल जेव्हा समजलं
जी.
पर्रीकर साहेबांची बातमी, तर एक मोठं दुःख झालं, कारण मी त्यांच्याबरोबर एक महिने आणि 1 वर्ष आणि 4 महिने काम केलेलं आहे. आणि या 1 वर्ष 4 महिन्याच्या कालावधीत संरक्षण राज्यमंत्री म्हणून त्यांच्याबरोबर काम करत असताना त्यांच्या व्यक्तिमत्वाचे अनेक पैलू माझ्यासमोर आलेत. मी एवढेच म्हणेन, भारत मातेचा एक थोर सुपुत्र आपण गमावलेला आहे. उत्कृष्ट नेता, उत्कृष्ट ॲडमिनिस्ट्रेटर आणि उत्कृष्ट पालक, एक आपला सहकारी नवीनच संरक्षण खात्यात आलेला आहे. आणि ज्या पद्धतीने त्यांनी मला मार्गदर्शन केलं, माझ्या जीवनातली ती एक मोठी ठेव म्हणून माझ्या आयुष्यभर माझ्या स्मरणात राहील. आणि स्वातंत्र्यानंतर खऱ्या अर्थाने डिफेन्स प्रोडक्शन, कारण त्यांचं नेहमीच म्हणणं असायचं, एखाद्या देशाला जर कधी महाशक्ती म्हणून उदयास यायची असेल तर शस्त्र निर्मितीच्या बाबतीत आपण स्वयंसिद्ध झालं पाहिजे, सेल्फ रिलायंट पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने त्यांनी जे गाईडलाईन्स दिल्यात, इनिशिएटिव्ज घेतलेत, अनेक रिफॉर्म्स घेतलेत. स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा संरक्षण खात्यात एवढ्या मोठ्या प्रमाणात रिफॉर्म्स झालेत आणि आज आपण त्याचा रिझल्ट बघतो आहोत. त्यांचं म्हणणं होतं, कारण आपला देश शस्त्रास्त्र आयातीच्या बाबतीत जगात सगळ्यात जास्त शस्त्रास्त्र आयात करणाऱ्या देशांमध्ये आहे. याच्यात आपलं बरंच परकीय चलन चाललं जातं, याचा आपल्या अर्थव्यवस्थेवरही ताण पडतो आणि याच्यातनं मार्ग काढायचा असेल तर शस्त्रास्त्र निर्मितीच्या बाबतीत भारत आत्मनिर्भर बनावा आणि त्याच्यासाठी ज्या रिफॉर्म्स घेतले त्याच्यात महत्त्वाचं इंडिजिनियसली डिझाईन, इंडिजिनायझेशन, म्हणजे आपल्या संरक्षण दलाला जे जे काही पाहिजे त्याची निर्मिती भारतातच व्हायला पाहिजे, त्याचे कारखाने भारतातच व्हायला पाहिजे.
आणि त्याचा आज परिणाम असा दिसतोय की गेल्या 3 वर्षात आपण जेवढेही प्रोक्युमेंट्स केलेले आहेत शस्त्रास्त्राच्या बाबतीत, 50%पेक्षा जास्त भारतीय बनावटीचे भारतीय वेंडर्सकडनं केलेले आहे. आणि मला वाटतं पर्रिकरांची या देशाला सगळ्यात मोठी जर कोणती देण असेल ती ही आहे. पर्रिकर साहेबांच्या माध्यमातनं खऱ्या अर्थाने फोर्सेसना वाटायला लागलं होतं की हा सेनेचा मंत्री आहे, आमच्या आर्मीचा मंत्री आहे, आमच्या एअरफोर्सचा मंत्री आहे. आणि त्यांच्या माध्यमातूनच मोदी साहेबांच्या आदेशातने वन रँक वन पेन्शन गेल्या 40 वर्षापासून जो प्रश्न प्रलंबित होता, आपल्या पूर्व सैनिकांना सन्मान देण्यासाठी, भारत मातेच्या रक्षणासाठी आपला जवान जेव्हा सीमेवर प्राणाची आहुती देण्यास तयार असो, बलिदानास तयार असो, तेव्हा सरकारचं कर्तव्य आहे त्याचं, त्याच्या कुटुंबियांचे जे जे काही प्रश्न असतील ते सोडवण्याचा सातत्याने प्रयत्न करणे. दिवसातनं 18 तास काम करणारा मी नेता बघितलेला आहे आणि देशाला समर्पित भावाने कसं काम करायचं हे त्यांच्याकडनं शिकण्यासारखं होतं. आणि त्याच्यामुळे भारतातील तरुण पिढीला एक आदर्श म्हणून हे पिढ्यानपिढ्या राहतील याची मला खात्री आहे.
खरं आहे भामरे साहेब, जसं आता तुम्ही म्हणालात की 18 तास पर्रीकर काम करायचे, सतत कार्यमग्न असणारा असा हा नेता होता, मंत्री होता, मंत्रिमंडळात तुम्ही सोबत काम करत होतात. कसा होता अनुभव? अशा काही आठवणी की ज्यामुळे पर्रीकरांची निर्णय क्षमता असेल किंवा त्यांचं एकूणच चातुर्य असेल, याचा अनुभव आपण काही सांगू शकाल?
संसदेमध्ये प्रश्नोत्तराच्या काळात कशा पद्धतीने तयारी करायची आणि आपल्याकडे ज्या काही फाईल्स येतात, आपण आपल्या सबऑर्डिनेटवर अवलंबून राहायचं नाही. बऱ्याच वेळा मंत्र्यांकडे त्यांचा जो स्टाफ असो, पर्सनल सेक्रेटरी असो, OSD असो, ते सगळे टिप्पणी करून सहीसाठी घेऊन येतात. पर्रीकर साहेब हे असे एक मंत्री होते की संपूर्ण फाईल स्वतः वाचतील, स्वतः जजमेंट घेतील आणि त्याच्यावर निर्णय घेतील. हे सगळ्यात महत्त्वाचं शिक्षा त्यांनी मला दिली.
की स्वतः संपूर्ण फाईल वाचायची, काही अडचणी असतील तर त्याच्यावर बैठकी बोलवायच्या, परंतु सबऑर्डिनेटने सांगितलं इथं सही करा म्हणून सही करू नका. आणि कुठलाही निर्णय घेताना निपक्षपाती, जे आपले कायद्याने ठरवून दिलेले निकष आहेत त्याच्या मर्यादेतच राहून निर्णय घ्यायचा असतो. परंतु सर्वसामान्याच्या भल्याचा निर्णय असेल, सर्वसामान्य जवानाच्या भल्याचा निर्णय असेल तर प्रसंगी चौकट मोडायची सुद्धा तयारी ठेवायची, अशा पद्धतीने मार्गदर्शन करणारा हा नेता होता.
भामरे साहेब, सर्जिकल स्ट्राईक हा त्यांच्याच कार्यकाळात झाला. सर्जिकल स्ट्राईक बाबतचा निर्णय घेणं मोठं आव्हान असणार. पर्रीकरांच्या नेतृत्वात हे आव्हान कसं पेललं गेलं?
मोदी साहेब आणि पर्रीकर साहेब यांच्या स्वभावामध्ये एक समानता आहे. या दोघांचंही म्हणणं नेहमी हेच असायचं की आम्हाला शेजाऱ्यांबरोबर शांतीचे संबंध असावेत, परंतु क्रॉस बॉर्डर टेररिझम असं जर कधी चालू असेल तर पाकिस्तानला चोख उत्तर दिलं गेलं पाहिजे या मताचे ते होते. आणि म्हणून उरीचा, पठाणकोटचा हल्ला झाल्यानंतर त्यांनी सगळ्या आर्म फोर्सेसच्या चीफ्सशी चर्चा करून प्रधानमंत्र्यांशी चर्चा केली आणि त्याचा परिणाम आपण बघितलाच. सर्जिकल स्ट्राईक नंबर 1 ज्या मेटिक्युलसली आखला गेला आणि ते मोठे यश मिळालं आणि संपूर्ण जगाला दाखवून दिलं की भारताची क्षमता काय आहे. त्यांचा कल हा नेहमी हाच राहिलेला आहे की डिफेन्स मंत्रालयाकडनं आपल्या फोर्सेसना देशाचं संरक्षण करण्यासाठी, आपल्या देशाचं सार्वभौमत्व राखण्यासाठी जे जे काही उपलब्ध करून द्यायचे ते करायचा सातत्याने प्रयत्न केला. आणि म्हणून त्यांच्या मार्गदर्शनाखाली 2013ला आपण बघितलं असेल, जेव्हा कॅगचा रिपोर्ट आला आणि आपल्या ॲम्युनिशनच्या डेफिशियन्सीच्या विषयी त्यांनी लक्ष वेधलं की 2013च्या आधी परिस्थिती अशी होती, 10I म्हणजे जर युद्ध सुरू झालं तर आपल्या सैन्याजवळ लढण्यासाठी 10 दिवसाचा तरी किमान दारुगोळा पाहिजे, त्याच्यासाठी तो मिलिटरी वर्ड आहे 10I. आणि 2013मध्ये जेव्हा आपली परिस्थिती अशी होती की आपल्याकडे 10I सुद्धा नव्हतं, त्या उरलेल्या ते 2014पासून तर 2016पर्यंत वेगवेगळ्या इनिशिएटिव्ज केल्या. त्याच्यात आर्म फोर्सेसला, आर्मीला पॉवर डेलिगेट्स करायचा विषय असेल, त्याचा परिणाम असा झाला की 2-3 वर्षातच जी ॲम्युनिशनची डेफिशियन्सी होती ती भरून काढण्यात यशस्वी झालेत. तर ही मोठी गोष्ट त्यांच्या माध्यमातून झालेली होती.
भामरेजी, आपण जसं मगाशी सांगितलं की तुम्ही पहिल्यांदाच मंत्रिपदाची जबाबदारी सांभाळत होतात आणि पर्रीकरांनी आपल्याला या सगळ्या आपलं खातं असेल, या खात्याचा एकूणच कारभार कसं चालतो या सगळ्याची माहिती आपल्याला दिली, मार्गदर्शन केलं. प्रशासनाचा दांडगा अनुभव तुम्हाला त्यांच्या एकूणच कामात जाणवत होता?
त्यांच्याबरोबर केलेल्या 1 वर्ष 4 महिन्याच्या कालावधीत फार शिकायला मिळालं. प्रशासनाच्या माध्यमातून आपण काय करायचं ते शिकायला मिळालं आणि समर्पित होऊन देशासाठी कसं काम करायचं ते शिकायला मिळालं. तर माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी शिदोरी आहे. त्यांना मी गुरुस्थानी मानतो. ते गोव्याला मुख्यमंत्री म्हणून गेल्यानंतरसुद्धा जेव्हा जेव्हाही गरज भासली हक्काने फोन करून मी त्यांच्याकडनं मार्गदर्शन घ्यायचो आणि मला सातत्याने ते मार्गदर्शन करायचे.
आपण आता उल्लेख केला ते गोव्याला पुन्हा मुख्यमंत्री म्हणून गेले. 2 वर्ष साधारण त्यांनी संरक्षण मंत्रालयाचा कारभार पाहिला, एक मोठी जबाबदारी त्यांच्यावरती होती. दिल्लीतून पुन्हा गोव्यात मुख्यमंत्री म्हणून जाताना एक नेता म्हणून त्यांच्या काय भावना होत्या, काय विचार होते?
गोव्याविषयी त्यांना एक विशेष प्रेम होतं. संरक्षण मंत्री म्हणून दिल्लीत काम करत असतानाही त्यांना ती उणीव सातत्याने भासायची. आणि जेव्हा गोव्याला अशी परिस्थिती उद्भवली की पर्रीकरजी त्यांच्याशिवाय भारतीय जनता पक्षाची सत्ताच बसू शकत नव्हती, तेव्हा भारतीय जनता पक्षासाठी, कारण भारतीय जनता पक्षाचे हेच ब्रीद राहिले, स्वयं से पहिले दल, म्हणून आपल्याला स्वतःला काय पाहिजे त्यापेक्षा पक्षाला काय पाहिजे, आणि त्यांनी पक्षाचा आदेश शिरसावंद्य मानला आणि पक्षाने त्यांना गोव्याला जायला सांगितलं आणि म्हणून त्यांनी गोव्याची जबाबदारी स्वीकारली.
खरं आहे, जेव्हा DPP तयार करायचा होता त्या DPP मध्ये त्यांचं योगदान कसं होतं त्याविषयीच्या काय आठवणी सांगाल?
मी मगाशी बोललो ना, जे रिफॉर्म्स पर्रीकर साहेबांनी आणले आहेत ते रिफॉर्म्स डिफेन्स प्रोक्युरमेंट प्रोसिजर हे नावाचं मॅन्युअल आहे 2016, आणि त्याच्यातच हे सगळे रिफॉर्म्स आणलेत. आणि त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इंडिजिनियसली डिझाईन डेव्हलप IDDM हा जो प्रोक्युरमेंटचा प्रकार असतो, म्हणजे कुठलंही शस्त्रास्त्र खरेदी करायची असेल तर पहिलं प्राधान्य भारतीय बनावटीच्या शस्त्रास्त्राला द्यायचं, भारतीय व्हेंडरने तयार केलेलं शस्त्रास्त्राला द्यायचं. जे शस्त्रास्त्र भारतात डिझाईन झालेले आहे, भारतात डेव्हलप झालेले आहे, मॅन्युफॅक्चर झालेले आहे, त्याला सगळ्यात आधी प्राधान्य द्यायचं. ती ही सगळ्यात मोठी गोष्ट त्यांच्या माध्यमातून, या DPPच्या माध्यमातून झालेली आहे.
भामरेजी, आपण जसं म्हणालात की पर्रीकर हे एक तुमच्याकरता गुरुस्थानी होते, 18 तास कार्यमग्न असणारा असा नेता होता, साधी राहणी होती, मात्र संरक्षण मंत्रालयाचा कारभार जो आहे तो वेगळ्या पद्धतीने चालतो. बाकीच्या मंत्रालयांपेक्षा या मंत्रालयाचा आवाका मोठा असतो, त्याच्या कामाची पद्धत वेगळी असते. हे सगळं जाणून घेण्यासाठी पर्रीकरांनी काही प्रयत्न केले, त्याविषयी आपण काय सांगू शकाल?
मी मगाशी तेच म्हणालो ना, DPPच्या माध्यमातून अनेक इनिशिएटिव्ज घेतलेत. हे तर IDDM promote केलंच, त्याच्या व्यतिरिक्त FDI foreign इन्व्हेस्टमेंटवाल्यांना प्रायव्हेट सेक्टरला ओपन केलं. त्याचप्रमाणे इंडस्ट्रियल लायसन्सिंगमध्ये प्रचंड बदल केला. एक्सपोर्ट वाढवण्यासाठी भरपूर इनिशिएटिव्ज घेतलेत. ते या सगळ्यांचा किंवा 1962पासनं तर 2013पर्यंत आपला प्रेफरन्स पब्लिक सेक्टरलाच होता. आणि जर डिफेन्स प्रोडक्शन वाढवायचं असेल, कुठलीही डिफेन्स इंडस्ट्री जर कधी सस्टेन करायची असेल तर एक्सपोर्ट वाढवायलाच पाहिजे आणि त्याच्यासाठी प्रायव्हेट इंडस्ट्रीकडेही तेवढं लक्ष देणं आवश्यक असतं. जे फायदे आपण पब्लिक सेक्टरला देतो तेच प्रायव्हेट सेक्टरला द्यायचं. त्याच्या माध्यमातून आज आपले पब्लिक सेक्टरचे युनिट चांगले फ्लरिश होत आहेत, प्रायव्हेट सेक्टरचे युनिट चांगले फ्लरिश होत आहेत. आपल्या लष्कराला जे जे काही पाहिजे ते पुरवण्याचा प्रयत्न होतो आहे. त्याच्या व्यतिरिक्त बाहेरच्या देशांनासुद्धा एक्सपोर्ट करायला लागलेले आहेत. हे केवळ पर्रीकर साहेबांच्या दूरदृष्टीमुळे शक्य झालं आणि म्हणून त्यांचं योगदान फार मोठं आहे. त्यांनी जे देशाची जी सेवा केली आहे भारतातील संपूर्ण तरुणाईला एक आदर्श म्हणून पिढ्यानपिढ्या राहतील. असे व्यक्तित्व फार क्वचित होतात आणि म्हणून येणाऱ्या पिढ्या त्यांना सतत स्मरण करत राहतील.
खरंय. जसं आपण म्हणालात, यापूर्वी आपण सांगितलं की मनोहर पर्रीकर नेहमी सांगायचे की जे काही निर्णय घ्यायचे असतील किंवा जे काही आपल्याकडे प्रस्ताव येत असतील त्या प्रस्तावांवरती स्वतः ते वाचून त्याचा अभ्यास करून कोणावरही अवलंबून न राहता त्याकरता आपण प्रयत्न केले पाहिजेत. जेव्हा या सगळ्या गोष्टी घडत होत्या, अचूकता जपण्यासाठी कमीत कमी चुका व्हाव्यात यासाठी पर्रीकरांचा कसा कटाक्ष असायचा आणि अनेक जण कामामध्ये खोडा घालणारे असतात त्यांना समजावून सांगण्यात, त्यांचं मन वळवण्यात पर्रीकर काय नेमका मंत्र वापरायचे?
त्यांची पॉलिसी आयुष्यभर त्यांचा एक स्वतःचा नियम असे आहे, be honest to yourself, be honest to your department, be honest to your nation. हे जर असलं तर आपल्या हातातून चुका होत नाही.
चंदू चव्हाणला जेव्हा परत आणलं त्यावेळेला मनोहर पर्रीकर आणि तुम्ही कसे प्रयत्न केले होते?
चंदू चव्हाण हा सर्जिकल स्ट्राईकच्या दुसऱ्या दिवशी अनावधानाने जेव्हा पाकिस्तानात गेला, LOC cross झाली आणि पाकिस्तानच्या तावडीत सापडला आणि तो माझ्या मतदारसंघातील बोरवीरचा तरुण होता. जेव्हा समजलं तेव्हा पर्रीकर साहेबांच्या कानी हा सगळा वृत्तांत दिला आणि संपूर्ण आर्मीला आमच्या director general of military operations असतील, जे त्यांच्या पाकिस्तानच्या डायरेक्टर जनरल ऑफ मिलिटरी ऑपरेशनच्या डायरेक्ट संपर्कात असतात, त्यांच्या माध्यमातून वेळोवेळी संपर्क केला गेला. परराष्ट्र खात्याच्या माध्यमातून पाकिस्तानवर दबाव आणला, आंतरराष्ट्रीय सोर्सेसकडनंही दबाव आणला आणि या सगळ्या प्रयत्नांमध्ये, माझ्या प्रयत्नांमध्ये पर्रीकर साहेबांचा आशीर्वाद होता आणि त्याच्यामुळे चंदू चव्हाणला आपण 4 महिन्यात सुखरूपपणे भारतात आणू शकलो आणि या कामी पर्रीकर साहेबांची मोठी मदत झाली.
पर्रीकर पहिल्यांदाच संरक्षणातल्या भ्रष्टाचारावर खुलेपणाने बोलले होते. एकूणच संरक्षण खात्यातल्या भ्रष्टाचाराला त्यांनी आळा कसा घातला?
आपण म्हणालात, आमची प्रोक्युरमेंट प्रोसिजर जी असते इतर कमर्शियल मंत्रालय किंवा इतर मंत्रालयांच्या मानाने फार वेगळी असते. याच्यात डिले फार होतात आणि याच्यात अनेक प्रकारचे स्टेप्स असल्यामुळे प्रत्येक ठिकाणी ह्युमन इंटरफेस फार मोठ्या प्रमाणात असतो आणि म्हणून याच्यात पारदर्शकता हवी, प्रत्येक स्टेपमध्ये पारदर्शकता यावी याच्यासाठी आमूलाग्र बदल केलेत. डिफेन्स प्रोक्युरमेंट प्रोसिजरला जो वेळ लागायचा तो किती कमीत कमी करता येईल, ट्रान्सपरन्सी कशी मेंटेन करता येईल, करप्शनला कुठे वाव राहणार नाही, त्याच्यासाठी अनेक बदल केलेत. आणि आज त्याचा परिणाम असा आहे तर प्रोक्युरमेंट प्रोसिजरमध्ये अनेक पद्धतीच्या स्टेप्स आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे अधिकारी आहेत, ट्रान्सपरन्सी आहे. त्याच्यामुळे पूर्वीच्या काळी जो भ्रष्टाचार व्हायचा त्याला जवळजवळ आत्ता कुठलाही प्रकारचा स्कोप राहिलेला नाही. अशा पद्धतीची एक सिस्टीम उभी करण्यात पर्रीकरजी यशस्वी झाले.
डॉक्टर सुभाष भामरे, धन्यवाद आमच्याशी सविस्तर चर्चा केलीत आणि मनोहर पर्रीकरांच्या काही आठवणी झी 24 तासच्या प्रेक्षकांनाही सांगितल्या.
आभारी.